नगर तालुक्यातील इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात आज पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दररोज पडणाऱ्या पावसामुळे वैष्णोदेवी मंदिर परिसरातील धबधबे ओसंडून वाहत आहेत. मंदिर परिसरात असणारे धबधबे, निसर्गरम्य वातावरण यामुळे वैष्णोदेवी मातेचे मंदिर अधिकच खुलून दिसत आहे. वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना दर्शनाबरोबरच निसर्गरम्य वातावरणाचा आनंद देखील लुटता येत आहे. उद्या दसरा असल्यामुळे श्री निवास घुगे महाराज यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. त्यामुळे भाविकांनी कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी व उपवास सोडण्यासाठी यावे, असे आवाहन श्री क्षेत्र वैष्णोदेवी माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रामदास टांगळ यांनी केले आहे. सकाळी नऊ ते अकरा या दरम्यान कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे वाटप होणार आहे. श्री क्षेत्र वैष्णोदेवी ही नवसाला पावणारी असल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील एक जागरूक देवस्थान म्हणून देखील या मंदिराची ख्याती आहे. ज्या काही मनोकामना, इच्छा देवीकडे व्यक्त केल्या की त्या पूर्ण होतात, अशी येथील भक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. नवरात्रीमध्ये नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येने भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येत असतात. अहिल्यानगर शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर उंच टेकडीवर इसळक येथे वैष्णोदेवी मातेचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून नव्हे तर बाहेरून देखील भाविक मोठ्या संख्येने येतात.
जय माता दी. श्री वैष्णव माता देवस्थान, रामनगरी, इसळक, निंबळक. सालाबादप्रमाणे वैष्णव मातेचे नवरात्र उत्सव अतिशय आनंदात आणि भक्तिभावात पार पडत आहे. तसेच इथे देवीची रोज सकाळी आणि संध्याकाळी आरती होते. सकाळी आरती झाल्यानंतर इथे फराळाचं, खिचडी आणि भगरीचं वाटप केलं जातं. संध्याकाळी आरतीपर्यंत दिवसभर फराळाचं वाटप केलं जातं. तसेच दिवसभर भक्तिभावाने अनेक विविध कार्यक्रम इथे पार पडतात. गोंधळीचे कार्यक्रम, भजनी मंडळी, दांडिया असे विविध प्रकारचे इथे कार्यक्रम पार पडत असतात. इथे अतिशय निसर्गरम्य वातावरणात देवीचे नवरात्र मोठ्या उत्साहात आणि आनंदात पा पार पडले गेले. भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला आणि निसर्गरम्य वातावरणात आपले आनंद साजरा केला. तसेच आठव्या माळीला सकाळी तुळजापूर मातेची पालखी आली होती. तिचे अतिशय भक्तिभावाने आणि मोठ्या गर्दीने भाविकांनी तिचे स्वागत केले आणि तिचे मानपान देऊन तिचे अकरा वाजता तुळजापूरकडे प्रस्थान केले. तसेच इथं संध्याकाळी अष्टमीचा होम पार पडला. तसे उद्या आता द दसऱ्याच्या निमित्ताने श्री श्रीनिवास महाराज घुगे आळंदी यांचे काल्याचे कीर्तन सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत होऊन जाईल. त्यानंतर इथे महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. त्याच्यामुळे सर्व भाविक भक्तांना विनंती, सर्वांनी उद्या महाप्रसादाचा आणि देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. जय माता दी.
जय माता दी. वैष्णो माता देवस्थान ट्रस्ट रामनगरी इसळक निंबळक, जो कोरठन टेकड़ी पर निर्मित वैष्णो माता देवस्थान है। यहाँ नौ दिन नवरात्र बहुत उत्साह के पूर्वक मनाया गया। नवचंडी यज्ञ का समारोहन, आराधी गायन, प्रसाद बाटप, ये सब व्यवस्था बहुत सुचारू रूप से संपन्न हुआ। कल जो है दशहरे के दिन महाप्रसाद का आयोजन किया गया है। श्रीनिवास महाराज घुगे का कीर्तन, काले का कीर्तन, इसके बाद जो है प्रसाद का आयोजन किया गया है। भक्तों से निवेदन है कि आकर के इस कीर्तन और दशहरे के दिन का प्रसाद का आनंद लें और यहाँ आकर के देवी का दर्शन करें। नंतर जो है विट्ठल बाबा के मंदिर का भी आरती का समारोहन किया गया है। आकर के भक्त जो है विट्ठल बाबा के का दर्शन लेकर के अनुग्रहित करें।
जय माता दी. या ठिकाणी नवरात्र उत्सव हा अतिशय छान असा चालू आहे आणि या ठिकाणी निसर्ग वा निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे आणि या ठिकाणी उद्या श्रीनिवास महाराज घुगे यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. तर.
माता दी. वैष्णो माता देवस्थान, रामनगरी, सडक निंबळक. नवरात्र उत्सव मोठ्या उत्सवाने साजरा झालेला आहे. भाविकाने आज प्रसाद फराळाचं चालू आहे. उद्या न नवरात्र नवरात्र संप संपन्न होत आहे. त्यामुळे ना दसऱ्याच दिवशी सकाळी काल्याचे कीर्तन होणार आहे श्रीनिवास महाराज घुगे यांचे, त्यांना नऊ ते अकरा. त्यानंतर उपवास सोडण्यासाठी भाविकांनी वैष्णो माता देवस्थान रामनगरी इथे यावे, आपले उपवास सोडावे आणि आपली मनोकामना पूर्ण करावी. वैष्णो माता देवस्थान, जय माता दी.